नमस्कार, माझे साई या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण आज एका आपल्या सबस् सबस्क्रायबर दादांना आलेला श्री गुरुदेव दत्तांचा सत्य अनुभव आपण आज ऐकणार आहोत. ही घटना सुमारे तीन वर्षांपूर्वी घडलेली आहे. चला तर मग ऐकूयात काय घडलं होतं त्यांच्यासोबत. तीन वर्षांपूर्वीची सत्य घटना आहे, अशीच जून जुलैमधली. मी, केदार, प्रसाद आणि सुशांत पुण्याहून विदर्भातल्या माहूरला गेलो होतो. तेव्हा आलेला हा भयान अनुभव. आम्ही चौघं इनोव्हा घेऊन संध्याकाळच्या सुमारास कारंजात पोहोचलो. कारंजा म्हणजे दत्त संप्रदायातील महत्त्वाचं स्थान. तिथे तासभर थांबायचं आणि पुढे दीडशे किलोमीटरवर असलेल्या माहूरला निघायचं असं ठरलं होतं. पण पावसामुळे आणि गाडीने नाटकं केल्यामुळे कारंजात पोहोचायला रात्री साडेआठ वाजले. तिथे दर्शन आणि जेवण वगैरे करत दहा झाले. पाऊस सुरूच होता. गाडीचा बॅटरी प्रॉब्लेम, त्यामुळे पुढे जावं की नाही हा प्रश्न होता. हो हो नाही नाही करत साडेदहा वाजता आम्ही पुढे जायचं ठरवलं. ड्रायव्हिंगचं तसं टेन्शन नव्हतं, पण तो भाग आम्हाला नवा होता. शिवाय पाऊस. सुट्टीचं नियोजन असल्यामुळे वेळ वाया न घालवता आम्हाला पूर्ण ट्रिप करायची होती. म्हणून हळूहळू पोहोचून जाऊ म्हणत आम्ही निघालोच. त्याआधी मंदिराजवळ गाडी पार्क केली. तिथे एका दुकानाच्या आडोशाला उभ्या तीन गुरुजींनी आम्हाला शेगावला जाण्यासाठी कारंजा बस स्थानकापर्यंत लिफ्ट मागितली. त्यांनाही बरोबर घेतलं आणि बस स्थानकात सोडलं. तिथून थोडं पुढं आल्यावर प्रसादला सीटवर एक बॅग दिसली. त्या गुरुजींची बॅग राहिल्यामुळे आम्ही ती देण्यासाठी परत बस स्टँडवर आलो. पण त्यांनाही बहुतेक गाडी मिळाली होती, त्यामुळे त्यात नंबर वगैरे असेल तर फोन करू, फोन करून कळवू म्हणून ती बॅग केदारने त्याच्या सॅगमध्ये ठेवली. निघालो. आता आम्हा चौघांचा प्रवास माहूरच्या दिशेने सुरू झाला. वेळ रात्री अकरा. पाऊस आणि काळोख. कारंजा ते माहूर हा एकशे दहा किलोमीटरचा रस्ता तसा आडमार्ग, शांतच. कारंजा सोडलं की दहा किलोमीटरपासून जंगल सुरू होतं. क्वचितच एखादी गाडी दिसते. चौकातली छोटी गावं सोडली तर अंधार आणि भयान शांतताच सोबत असते. आम्ही निघालो तसं मुसळधार पाऊस पडतच होता. थंड वारा, थकवा यामुळे बाकी सगळे ढार झोपले. मी ड्रायव्हिंग करत होतो. पाऊस, काळोख, अनोळखी वाटा आणि भयान शांतता. त्यात एकही दुसरी गाडी सोबत नाही. परत अशात गाडी बंद पडली तर कल्याण. थोडी भीती वाटायला लागली. उडी घेतली होती त्यामुळे या भीतीला अर्थ नव्हता. गाण्यांचा व्हॉल्यूम फुल केला. पावसातला शक्यतो टॉप स्पीड गाठला. पण कारंजा ते मानोरा असा चाळीस किलोमीटरचा प्रवास झाल्यावर मला झोप यायला लागली. म्हणून मानोरात थांबलो. चहा घेतला. वेळ रात्री बाराची.
तासभर आम्ही सरळ रस्त्यावर चालत होतो. किमीचे दगड वगैरे होते. पन्नास पंचावन्न किलोमीटर गेल्यावर एके ठिकाणी दोन रस्ते दिसले. त्या ठिकाणी एक सेकंड थांबलो. कुठे जायचं? तिथे दर्शक फलक नव्हता. मला कन्फ्यूज झालं. एक रस्ता त्या रस्त्याला सरळ होता. दुसरा जरा तिरपा. सरळ रस्ता पकडून गेलो, पण काही अंतर गेल्यावर पुढे माहूरचा उल्लेख दिसेना, ना कुठलं गाव. इतर गाड्यांचा भास पण नव्हता. फक्त भयाण काळोख आणि पाऊस आणि समोरचा रस्ता. आम्ही रस्ता चुकलो होतो. फिरून मागे यायचं शक्य होत नव्हतं. रात्रीचे दीड वाजले होते. त्या भागात मोबाईलला रेंजसुद्धा नव्हती. पूर्ण रस्त्यावर फक्त आमची गाडी आणि फुल व्हॉल्यूममध्ये गाणी. एव्हाना सगळे जागे झाले होते. चौघंच असल्यामुळे वैयक्तिक जरी टरकली असली तरी कुणीच दाखवत नव्हतं. सुशा म्हणाला, त्या दोनमध्ये चुकलोय रस्ता, आता सरळ चालू देऊ. फाटा सापडेल. त्या भयाण वातावरणाचा परिणाम भीतीत बदलला होता. अशात गाडी बंद पडायला नको हीच मोठी प्रार्थना होती. एखादं गाव येईपर्यंत आहे तोच रस्ता पकडून चालायचं आम्ही ठरवलं. अर्धा पाऊण तास तसाच पुढे गेला. पाऊस पडतच होता. त्यामुळे खिडक्या बंद होत्या. रस्ता संपत नव्हता. अर्धा पाऊण तास तसंच चालत होतो. गाडी चालवून जाम लागली होती. पाऊस, थंडी, थकवा आणि भीतीचा एकत्रित परिणाम म्हणून निसर्गाची हाक आली. त्यावेळी मला किडनी स्टोन झालेला होता. त्यामुळे फाटा गेल्यावर खड्ड्यात आधी ॲटलिस्ट आडोसा शोधून मोकळं होऊ या शोधात असतानाच त्या सुमसाम रस्त्यावर डाव्या हाताला दूरवर एक शेत दिसलं. त्या शेतात एक फार्म हाऊस होतं. फायनली! इथे मोकळं होऊ आणि माहूरचा रस्ता विचारू. आता रस्ता सापडेल आणि पोहोचू या भरात मी त्या फार्म हाऊसच्या बाहेर गाडी थांबवली. गाडीतून छत्र्या काढल्या आणि चौघं उतरलो. केदारने सवयीनं त्याची सॅगही घेतली. मी आणि सुशानं आधी एका बाजूला जाऊन शू केली. तिथेच पावसात पाय धुतले, कानाला हात लावला आणि घराकडे निघालो. घराकडे आलो. जुनाट पद्धतीचं बांधकाम असलेलं ते मोठं घर होतं. शेताच्या एंट्रीवर एक लिंबाचं मोठं झाड. घराबाहेर एक पिवळा बल्ब लावलेला, त्याच्या प्रकाशात बाह्य भाग किमान प्रकाशमान होता. एक छोटा पोर्च होता. एका बाजूला लाकडी बैलगाडी बांधलेली, तिच्या पुढे चारा वगैरे पडला होता. एक कुत्रं त्या गाडीखालच्या कोरड्या जागेत निर्विकारपणे बसलेलं. पाऊस, काळोख, एकूणच भयाण वातावरण. अचानक सुशाचं लक्ष कोपऱ्यात गेलं. तिथे एक माणूस इतक्या मुसळधार पावसातही डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण झाकलेल्या अवस्थेत शांत झोपलेला होता. त्याचे ते झाकलेले कपडेही पूर्ण कोरडे. आम्ही चौघं चक्रावलो. एकूण भयाण वातावरणात ते भीतीदायक होतं. रस्ता विचारणं महत्त्वाचं होतं आणि कदाचित मदत मिळेल या अपेक्षेने तशाच चक्रावलेल्या अवस्थेत आम्ही चौघं एकमेकांचा हात पकडून त्या पोर्चजवळ आलो. दरवाजा उघडाच होता, पण आतमधलं दृश्य विचित्र होतं. आतमध्ये सात ते आठ माणसं तशाच अवस्थेत डोकं ते पाय पांघरून शांत झोपले होते.
घर पूर्ण उघडं होतं. मी आणि सुशानं दरवाजा वाजवून भाऊ, दादा वगैरे हाका मारल्या. पण काहीच फरक पडला नाही. मध्ये जाऊयात का? एखादं प्रेत असावं असं सगळे पडले होते. त्या भयाण वातावरणात ती विचित्र परिस्थिती अनामिक भीती घालत होती. पावसात असूनही न भिजलेला तो बाहेरचा माणूस, पुतळ्यासारखा स्तब्ध कुत्रा, सगळंच समजण्याच्या पलीकडचं होतं. आम्ही मध्ये पाय ठेवणार इतक्यात इतक्यात एक गडगडाट झाला आणि वीज चमकली. केदारला अचानक काय झालं कळलंच नाही. तो ओरडलाच, तेजा, सुशा, प्रसाद, थांब! आमचा पाय ठिकाणीच थांबला. निघू इथून, चल गाडी काढ. आणि घाईत ओरडतच ओरडत त्याने गाडीला आम्हाला गाडीत बसवलं. चल. आधीच भेदरलेलो आम्ही केदारच्या वागण्याने चक्रावलोच. ह्याला काय झालं अचानक? एकूण प्रकार काय? नाटकं करणारी गाडी सहज कशी सुरू झाली? हे विचारेपर्यंत आम्ही त्या रस्त्याला लागलो होतो. सुशा गाडी चालवत होता. केदारने गाडीत बसल्या दुसऱ्या मिनिटाला झोप लागली. कुणीच काही बोलत नव्हतं. सगळं कळण्यापलीकडचं होतं. केदारचं वागणंही विचित्र होतं. मी, सुशा आणि प्रसाद भलत्याच तंद्रीत होतो. रात्रीचे तीन वाजले होते. पावसाचा जोर कणभरही कमी झाला नव्हता. फुल व्हॉल्यूम म्युझिक फक्त होतं. तोच सुन्न रस्ता आणि काळोख. यात अजून एक गोष्ट होत होती ती म्हणजे आम्हाला गोल गोल फिरवतंय असंच वाटत होतं. थकवा आल्याने तंद्रीत असल्यासारखं वाटून आम्ही त्या गोष्टी एकमेकांशी बोलत नव्हतो. पण रस्ता कापणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे कुठलाच एक्स्ट्रा विचार न करता आम्ही चालत होतो. ते गूढ फार्म हाऊस, केदारचं वागणं पण डोक्यात होतं. दोन तास आम्ही तसंच सरळ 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 जात होतो. किती अंतर कापलं, कुठे जातोय, काय सुरूय कळतच नव्हतं. एव्हाना पहाट झाली. पाऊस जवळपास थांबला होता. पाच वाजायच्या सुमारास आम्हाला एक चौक दिसला. फायनली! आम्ही तिघंही अक्षरशः किंचाळलोच. सुटलो बाबा एकदाचे. त्या चौकात एकीकडे माहूर, एकीकडे दारव्हा, तिसरा रस्ता मानोराकडे जातो असा फलक होता. सापडला रस्ता. माहूर माहूरकडच्या रस्त्याकडे आम्ही वळलो. आता जरा नॉर्मल वाटत होतं. गाड्या वगैरे ये-जा करत होत्या. माहूरचे माइलस्टोन दिसत होते. हलकं वाटत होतं. काल रात्रभर डोकं जड झालं होतं. रस्त्यावरच्या एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. गाडी लावली आणि उतरलो. खूप रिलॅक्स वाटत होतं. केदारला उठवलं. चहा घेत घेत आमच्या त्या घराविषयी आणि रस्त्याविषयी गप्पा सुरू होत्या. माझी आणि सुशांतशी सुशांतची ड्रायव्हिंगमुळे वाट लागली होती. केदारचं डोकं दुखत होतं. पण तुला काय झालं होतं रे अचानक केदार? का ओरडलास तिथे? काय विचित्र वागत होतास? केदार म्हणाला, तेजा, आईशप्पथ, कळलंच नव्हतं रे अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय, मी करत मी करतच नव्हतो. आपोआप होत होतं सगळं.
केदार खोटं बोलत नसावा, कारण त्याचं वागणं, आमचं ऐकणं चमत्कारिक होतं. आम्ही जरा चक्रावलो होतो. तो न संपणारा रस्ता, ते घर, ती माणसं याच गप्पा सुरू होत्या. इतक्यात तिथला चहावाला आश्चर्यचकित चेहऱ्यानं आमच्या गप्पांमध्ये पडला. तुम्ही शेतातल्या रस्त्यानं आल्यात? तरी वाचलं? काय? काय बोलतोय? भाऊ, ती माणसं वाचत नसत्यात. भूलभुलैया हाय तो रस्ता. औसच्या राती माणसं गिळत्यात. काल औस असून बी वाचल्यात. पोरांनो, नशीबवान हाय तुम्ही. चहावाल्यानं असं सांगितल्यावर आम्ही पार गोंधळलो. आपलं रस्ता चुकणं इतकं भयंकर कसं कसं झालं? वाचलं. पण काय? एक मिनिट, नीट सांगा भाऊ, काय आहे ते? डेंजर होतं भाऊ. देवाची कृपा समजा. मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा. चहावाल्या माणसाला बघून खरं तर मी अजून गोंधळलो होतो. त्याचा चेहरा कुठेतरी बघितलेला वाटत होता, पण चहापुढे ते महत्त्वाचं नव्हतं. झाला प्रकार भयंकर वाटत होता. त्यात चहावाल्याचं बोलणं आमच्या डोक्यावरून जात होतं. माहूरला पोहोचायची घाई असल्यानं आम्ही या प्रकरणाचा छडा लावणं पुढचं पुढं बघू म्हणून तिथून निघालो. तासभरात आम्ही माहूरला सुखरूप पोहोचलो. तिथे दोन दिवसांच्या मजेत प्रवास झाला, सगळं विसरलो. रस्ता चुकल्याने शंभर दीडशे किलोमीटरला किलोमीटरचा आम्हाला मोठा फेरा पडला. पाऊस आणि आडमार्ग यामुळे भयान वाटलं इतकंच डोक्यात होतं. मग चहावाला काय बोलत होता? त्याला आधी कुठे पाहिलं? या प्रश्नाचं मला उत्तर मिळत नव्हतं. नेमकं आठवत नव्हतं. माहूरहून निघायची वेळ आली. आम्ही गाडीत बसलो. मी नेहमी गाडी सुरू करताना डिझेल, किलोमीटर वगैरे चेक करतो. त्या दिवशी पण केलं. किती किलोमीटर रिकामे फिरलो याचा हिशेब करायला. आणि एक मोठा धक्का बसला, ज्यामुळे आम्ही सगळेच चक्रावलो. कारंजा ते मानोरा चाळीस किलोमीटर, मानोरा ते जिथे आम्ही रस्ता चुकलो तो पॉईंट वीस किलोमीटर आणि तो चौक ते माहूर चाळीस किलोमीटर. इतकं म्हणजे जवळपास शंभर ते एकशे दहा किलोमीटर पुढे सरकलं होतं. मग रात्री साडेबारा ते सकाळी पाच आम्ही अखंड ज्या रस्त्यावर फिरलो ते किलोमीटर कुठे गेलं? त्या रस्त्यावर फिरल्याची नोंदही झाली नव्हती, ना गाडीतलं डिझेल संपलं होतं. सुशा, भलतीच गडबड दिसतेय. हो रे, कळत नाही काय होतंय ते. चहावाल्याला गाठू. चहावाला काय बोलत होता? असंख्य प्रश्नांचं माहूर माजलं. भीतीपेक्षा गोंधळ झाला होता. आम्ही जरा चक्रातच प्रवास सुरू केला. यावेळी दिवसाच. कारण संध्याकाळच्या आत धुळ्यात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुण्यात पोहोचायचं होतं. पाऊसही नव्हता. चहाच्या टपरीपर्यंत आलो. तिथे कुणीच नव्हतं. हा चहावाला कुठे गेला यार? प्रसादनं भैय्या, भाऊ करून आवाज दिला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक माणूस आलो आलो म्हणत पळत आला. बोला, काय देऊ? चहा, कॉफी? हा कोण चहावाला? ते दुसरे भाऊ कुठेत?
तो बोलला, कोण दुसरे भाऊ? तेच, जे परवा होते. तो? नाहीतर? परवा पण मीच होतो इथं. माझंच हॉटेल आहे. तुम्ही कोणाला भेटला? अजून एक धक्का. परवा भेटलेला मग तो कोण होता? चेहरा पण कुठेतरी बघितलेला वाटत होता. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता इथपर्यंत ठीक होतं. तसं नॉर्मल होतं ते घरसुद्धा. म्हणजे विचारांच्या एका चौकटीत बसू शकत होतं. पण तो न भिजलेला माणूस, प्रेतवत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ आणि त्या चहावाल्याने सांगितलेलं ते सगळं काय होतं? तो माणूस कुठे गेला? इथे अजून जास्त गोंधळ होत होता. जास्त वाढण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा हे प्रकरण इथेच विसरू. डोक्याला ताण न देण्यानं फायदा होणार आहे. डोक्याला ताण देण्यानं फायदा होणार नाही. प्रॅक्टिकल विचारांना मनाची साथ नव्हती. काहीतरी भयंकर नक्की आहे. चौघंही शांत होतो. भीती नव्हती, पण दडपण जाणवत होतं. आम्ही चौकात पोचलो. चौकातलं दृश्य अजून चक्रावणारं होतं. आम्हाला चक्कर यायचं बाकी होतं. परवा सकाळी ज्या चौकात आम्ही आलो तिथे एक रस्ता व्हाया मानोरा कारं कारंजाला जातो. एक व्हाया दारव्हा कारंजाला जातो. तिसरा रस्ता माहूरकडे जातो. मग चौथा रस्ता? आम्ही ज्या रस्त्याने या चौकात आलो तो? तो रस्ता आम्हाला दिसतच नव्हता. त्या ठिकाणी चौथा रस्ताच नव्हता. तो रस्ताच गायब झाला होता. काय प्रकार आहे हा यार? याच याच चौकात आलो होतो ना? आम्ही सुन्न झालो होतो. हे तीनच रस्ते आहे भाऊ, एका वडापाववाल्यानं सांगितलं. डोकं जड झालं होतं. असला प्रकार मन मन मानत नव्हतं. कारंजा व्हाया दारव्हा एकशे दहा किलोमीटर, व्हाया मानोरा दीडशे किलोमीटर. सुशा, आपण बघू काय प्रकार आहे ते. दिवस आहे, कोरडा आहे. चाळीस किलोमीटर जास्त तर चालेल. व्हाया मानोरा हा रस्ता पकडला. सरळ आणि अगदी नॉर्मल गाड्या वगैरे होत्या. तो रस्ता गायब असणं ही सीमा होती. गोंधळलेलो होतो. जिथे आम्ही रस्ता चुकलो होतो तो पॉइंट आता आमच्या नजरा शोधत होत्या. पन्नास ते साठच्या स्पीडनं हळूहळू गाडी चालवत होतो. मी आणि सुशा एकही टप्पा सोडत नव्हतो. आम्ही मानोरात येऊन पोचलो. जिथे मी चहा घेतला त्याच टपरीवर. चौघं आता सुन्न होतो. शांत होतो. त्या रस्त्याची एंट्री आणि एक्झिट गायब झालेली होती. मग तो न संपणारा रस्ता, ते घर, हा काय प्रकार होता? आमचा भ्रम की अजून काही? तो चहावाला, तो कोण होता? झाला प्रकार अविश्वसनीय होता. पण काय होता? भाऊ, ते पुढे वीस किलोमीटरवर दोन रस्ते मिळतात ते गाव कुठलं हो? कुठला रस्ता आहे तो? सुशानं चहा घेता घेता त्या चहावाल्याला विचारलं. चहावाल्यानं डोळे फाडून आमच्याकडे पाहिलं. तुम्हाला तो रस्ता भेटला? औसेला?
गेला होता त्यावर? हो, खूप लांबचा फेरा होता. अगागागागा! पोराहो, लांबचा न्हवं, मरणाचा फेरा होता. त्यावर जो जातो तो परत येत नाय. रस्ता गिळतो त्याला. परत कसं आलात तुम्ही? हे ऐकून आम्ही गोंधळलो. आता इथे बसून काय ते प्रकरण निपटायचंच असं ठरवलं. त्या वयस्कर चहावाल्याला आम्ही समोर बसवलं. त्याने जे सांगितलं ते धक्कादायक होतं. स्वतः अनुभवल्यामुळे ते खोटं ठरवायचा प्रश्नच नव्हता. हा भूलभुलैया हाय, चकवा. एकदा जो जातो तो तिथेच गडप होतो. औसेला सापळ्यात साप अडकतो माणूस. घेरी येते. तुम्हाला दिसलं काय? बाहेर कसे आले? त्या दिशी माझा ल्योक व्हता हिथं. त्यानं सांगाया राहिलं की आडवी वाट पकडा, आऊस हाय. तो माणूस त्या बाबतीत माहितगार दिसत होता. मग आम्ही त्या माणसाला ते घर, माणसं आणि केदारचं विचित्र वागणं वगैरे सांगितलं. तुमची घेरी आली होती. ते घर नाय, काळाचं नरडं होतं आणि ती माणसं नाय, मढी होती. तुम्ही तसेच पडले असता. आमच्या पायाखालची जमीन सरकली. अंगावर शहारे आले. औसेच्या राती त्यो रस्ता उघडा होतो. ज्याची घेरी असल तो त्या वाटला जातो आणि फसतो. ज्यानं ती रात काटली तो वाचला. त्यो घरात जो गेला तो मेला. तुम्ही लय नशिबान नशीबवान बघा. देवाची किरपा म्हणून सुटल्यात. लय किस्से ऐकलत त्या वाटेचं. सगळं चित्र आमच्यासमोर आलं. विश्वास नव्हता, पण नाकारू शकत नव्हतो. आम्हीच फसलो कसं, यापेक्षा त्या माणसाचा तुम्ही वाचले कसं हा प्रश्न महत्त्वाचा होता. ज्यापुढे कसे फसलो हे गौण होतं. हादरलो मात्र होतो. आपल्याबरोबरच हे कसं घडू शकतं? वाचलो यामुळे आम्ही मनोमन सुखावलो. त्या माणसानं सांगितलं ते खरं खोटं देव जाणे, पण आम्ही काहीतरी विचित्र आणि अघटित अनुभवलं होतं हे खरं होतं. तो उंबरठा ओलांडला असता तर? त्या माणसाला हात लावून उठवलं असतं तर? वाचलो, केदारने वेळीच रोखलं म्हणून. येस, केदार, तूच. मी, सुशा आणि प्रशांत केदारकडे थँकफुली बघू लागलो. केदार थोडा बावचळलाच. केदार म्हणाला, तेजा, आईशप्पथ, कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय, मी करतच नव्हतो, आपोआप होत होतं सगळं. भाऊ, तुम्ही कारंज्यात मंदिरात पाठक गुरुजींना भेटा, समदं सांगतील ते, चहावाल्याने सांगितलं. आम्ही कारंज्यात आलो. पत्ता विचारून पाठक गुरुजींकडे गेलो. ते मंदिरातच होते. तिथे जाऊन भेटलो. माझ्या स्नेहबंध मासिकातून त्यांच्याशी ओळख निघाली. त्यांनी आम्हाला मंदिरापुढे एका रूममध्ये नेलं. शांततेत बोलू. आम्ही त्यांना घडला प्रकार, चहावाल्याचं बोलणं सविस्तर सांगितलं. तुमची घेरी आली होती हे खरंय, पण महाराजांच्या कृपेने वाचलात. दैवी शक्ती होती तुमच्यासोबत.
म्हणजे केदारच्या हातून कुठलीतरी चांगली शक्ती आमचं त्या वाईट परिस्थितीत रक्षण करत होती, मार्ग दाखवत होती. पाठक गुरुजींनी एक हिंट म्हणून हिंट फक्त दिली आणि परत गेले. दैवी शक्ती? आमच्यासोबत? आम्ही आधीपासूनच एक एक पैलूवर विचार सुरू केला. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता, ते घर, पण तो न भिजलेला माणूस, प्रेतवत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ, दोन्हीही ओळखीचे वाटणारे चहावाले, यातली बरीच उत्तरं मिळाली. पण नवीन प्रश्न देऊन. दैवी शक्ती कोणती? केदारचं विचित्र वागणं होतं, पण केदारच का? याचं उत्तर शोधायला लागलो. कारण त्याशिवाय मूळ सापडणार नव्हतं. आम्ही चौघे मित्र सोबत होतो. चौघंही उपनयित, शाकाहारी. मी आणि सुशानं शू केली होती, केदारनं नाही. पण प्रसाद पण तर तिथेच होता. एक एक गोष्ट पडताळून पाहिली आणि तेव्हा सुशाला अचानक ट्रेस झालं. सॅग. केदारच्या पाठीवरची सॅग. हा एकमेव फरक चौघात होता. केदार, सॅग दे. मी केदारची सॅग उघडली. त्यात त्याच्या रोजच्या वस्तूशिवाय आणखी एक वस्तू होती. एक महत्त्वाची कडी सुटली होती. आम्हाला आमची सगळी उत्तरं तिथेच मिळाली. माझे डोळे विस्फारले गेले गेले. सगळं चित्र माझ्यासमोर आलं. डोळे पाणावले. फ्रेंड्स, आपण एक महत्त्वाची कडी विसरत होतो. ते दोन गुरुजी आठवतंय? आपण त्या दिवशी त्यांना बस स्टँडवर सोडलं. त्यांची बॅग राहिली. केदारच्या सॅगमध्येच ती सॅग होती. पण त्या बॅगचा आणि गुरुजींचा काय संबंध? अरे, संबंध आहेच. तो चौकातला गायब झालेला चहावाला आठवा. Oh my God, yes yes Teja, yes. मी म्हणालो ना, ओळखीचा चेहरा आहे. तेच गुरुजी. आता मनोरातले ते म्हातारे चहावाले आठवा. हे ते दुसरे गुरुजी. येस. म्हणून चेहरा ओळखीचा वाटत होता. आम्ही अनुभूतीच्या उंबरठ्यावर होतो. मी ती बॅग उघडली. त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथ होता. त्या भयान वाटेवर आम्ही जे निर्णय घेतले, सरळ चालत राहू, थांबायचं नाही, त्या घरात प्रवेश करायचा नाही, गाडी सुरळीत चालणं, हे सगळं त्या ग्रंथाचा प्रभाव होता. त्या शक्तीने अमावास्या संपेपर्यंत आमचं रक्षण केलं. केदारच्या सॅगमध्ये हा ग्रंथ होता आणि ती सॅग त्याच्या पाठीवर. फक्त केदारच का, या प्रश्नाचं हे उत्तर होतं. आता चौघांच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. देवाची कृपा समजा, मारुतीला नारळ फोडा आणि गुरूंचं दर्शन करा. तुम्ही लय नशीबवान बघा, देवाची किरपा म्हणून सुटल्यात. त्या दोन्ही चहावाल्यांचे शब्द आठवले. आम्ही सुखरूप बाहेर पडल्याचं सगळं चित्र समोर होतं. ते कुणीतरी अवतारी असावेत. त्यांचं गाडीत बसणं, बॅग विसरणं हे सहज नव्हतं. आमच्यावर पुढे येणारं संकट ओळखून त्यांनी निर्णय केलेलं निर्माण केलेलं ते सुरक्षा कवच होतं. आणि त्या संकटाच्या काळातही त्यांची आमच्यावर नजर होती. आम्ही चौघं त्याच रूममध्ये पाणावल्या डोळ्यांनी शांत बसलो. चौघंही गुरुचरित्राचं दरवर्षी पारायण करतो. गुरूंची अशा प्रकारे अनुभूती मिळेल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. आम्ही महाराजांच्या मठात साष्टांग नमस्कार केला. तो भयान गूढ रस्ता, चकवा, घेरी, ते घर, ती प्रेतं हे सगळं आजही स्वप्नवत वाटतं. ती रात्र, तो प्रवास आमच्या आयुष्यातल्या भयान रात्रींपैकी एक होता. तेव्हा काय प्रसंग उभा होता, काय झालं होतं, काय झालं असतं? गुरुचरित्राचा जागृत ग्रंथ महाराजांवरती दृढ विश्वास कवच होऊन आला. तो ग्रंथ आमच्याकडे आहे, दरवर्षी त्याचं पारायण करतो. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. ही घटना खरी आहे, कथानक नाही. एका पिशाच्च शक्तीने गाडीला अपघात करण्याचा प्रयत्न केला पण करू शकला नाही, कारण त्या गाडीमध्ये श्री गुरुचरित्राची पोथी ठेवली होती. ही माहिती परलोकविद्या श्री न न ख क्षीरसागर यांच्या पुस्तकामध्ये आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही खरी कथा, ही खरी गुरु श्री गुरुदत्तांचा आलेला त्या भक्तांना खरा अनुभव कसा वाटला आणि ही पूर्ण घटना ऐकताना तुमच्याही अंगावरती शहारे आले का, किंवा हे प्रसंग जसे जसेच्या तसे तुमच्याही नजरेसमोर उभे राहिले का? आम्हाला कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.